मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा विषय आहे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची कुटुंब आणि राजकारणातील बेताल वक्तव्य. तुम्ही कालपासून विविध वाहिन्यांवर, दूरदर्शनवर पाहत असाल की पोलिसांच्या बायका, मुले, मुली, आई ह्या रस्त्यावर आलेल्या आहेत आणि या पोलिसांच्या बायका मुलांनी राज्यातील एका केंद्रीय मंत्र्याच्या मुलाची तक्रार, की जे सध्या आमदार आहेत, त्यांची एक तक्रार पोलीस आयुक्ताकडे केलेली आहे आणि त्यातून त्यांनी म्हटलं आहे की असं बेताल वक्तव्य करणाऱ्या त्या आमदारांवर तात्काळ कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. काल हे पोलिसांच्या कुटुंबांचे कुटुंब आयुक्तालयामध्ये गेले, त्यांनी पोलीस आयुक्ताशी चर्चा केली आणि आयुक्तांनी त्यांना एक त्यावेळेस आश्वासन दिलं की निश्चितच तुमच्या तक्रारीनुसार त्याची चौकशी करण्यात येईल आणि त्यानुसार कारवाई करण्यात येईल. हे वादळी आणि बेताल वक्तव्य करणारं जर कोणी व्यक्तिमत्व असेल महाराष्ट्रात तर ते आहेत नारायण राणे यांचे चिरंजीव नितेश राणे. कुठेतरी एक सभा होती, त्या सभेमध्ये नितेश राणे आपल्या नेहमीच्या पद्धतीनं बोलत होते आणि ते बोलता बोलता त्यांचं ते बोलणं सुरू असताना पोलीस अधिकारी त्यांच्या त्या वक्तव्याची किंवा त्यांच्या त्या भाषणाची व्हिडिओ शूटिंग करत होते. आपल्या मोबाईलमध्ये, कॅमेऱ्यामध्ये ते त्यांचं वक्तव्य किंवा त्या ठिकाणची परिस्थिती हे कॅमेरा बंद करत होते. आता हे कॅमेरा बंद करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याकडे नितेश राणेंचं लक्ष गेलं आणि तेच त्याला उद्देशून नितेश राणेंनी भर सभेमध्ये, जाहीर सभेमध्ये, हजारो लोकांच्या, नागरिकांच्या उपस्थितीमध्ये पोलिसांवर एकदम आरोप केला की मी काय बोलतो ते मी बोलणारच, पोलिसांनी किती माझी शूटिंग काढावी, पोलीस माझं काही करू शकत नाहीत, ते आम्ही त्यांनी काढलेली शूटिंग ही त्यांच्या बायका पोरांना दाखवणार आहेत.
असं बोलून त्यांनी राज्याच्या गृहविभागाची बदनामी केली, वर्दीवर असणाऱ्या पोलिसांची बदनामी केली. पण बिचारे पोलीस आपल्या कर्तव्यात काम करत असताना त्यांना यावर काही करता येत नाही, काही करता आलं नाही. कारण काही केलंही तरी ते सरकारातले आमदार आहेत, राज्याचे गृहमंत्री त्यांच्या जवळ आहेत किंवा गृहमंत्र्यांनीच त्यांना हे सर्व बोलण्याची संधी दिली की वाव दिला आहे का, त्यामुळे आम्ही बिचारे काय करणार? संरक्षण करणं हेच आमचं काम आहे, संरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. त्यामुळे पोलीस आणि त्या पोलिसांनी यावर कुठलाही आक्षेप कालपर्यंत तरी घेतला नाही. पण याच्या संतप्त भावना जेव्हा, कारण त्यांचं हे वक्तव्य विविध वाहिन्यातून जेव्हा प्रसिद्ध झालं, माध्यमांनी त्यांना जी प्रसिद्धी दिली आणि त्यावर सताळपणे असं उघडपणे काही अधिकाऱ्यांच्या मुलाबाळांवर, कुटुंबियावर, बायकांवर जर असं काही बोलल्या जात असेल तर निश्चितच त्यांच्या घरातील कुटुंब यांना त्याची लाज वाटते. आणि त्यांनी मग अशा परिस्थितीमध्ये काय केलं पाहिजे म्हणून तमाम पोलिसांची कुटुंब एकत्र आली आणि एकत्र येऊन या कुटुंबियांनी या बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या मंत्रीपुत्राविरुद्ध तक्रार दाखल करण्याची काल मोहीम राबवली. राज्यामध्ये तुम्हाला माहीत असेल मंडळी की नारायण राणे हे सुद्धा बोलताना कुठलंही तारतम्य ठेवत नाहीत. नारायण राणे सारखी व्यक्ती जी की महाराष्ट्राचे कधी काळी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, आज केंद्रात मंत्री आहेत आणि भारतीय जनता पक्षासारख्या सुसंस्कृत पक्षामध्ये ते मंत्री असताना त्यांनी या पक्षाची तरी भिस्त सांभाळली पाहिजे. कारण आपण कुणाच्या तरी सोबतीला आहो किंवा कुणाच्या तरी वळचणीला आहो, त्यामुळे आपण काही जर बोलत असू तर त्याचे वाईट परिणाम, दुष्परिणाम किंवा त्या अनुषंगानं काही चर्चा होत असताना ती इतरांच्या बाबतीत लागू पडते, आपल्या वरिष्ठांचा त्यात अवमान होऊ शकते. याचं जाण आणि भान राणे परिवार कधीच आणि कुठंच ठेवत नाहीत. मध्यंतरी त्यांच्या पुत्रांच्या ज्या सभा झाल्या, नितेश राणे, निलेश राणे वगैरेच्या, त्या सभातून सुद्धा त्यांनी अनेकांवर एकेऱ्या भाषेमध्ये प्रचंड प्रहार केले आणि त्यामुळे राणे परिवार हा भाजपाच्या नेतृत्वासाठी, भाजपा पक्षासाठी बऱ्याच ठिकाणी फेलीवर होणार आहे, फेलीवर. आणि आज परिस्थिती अशी आहे मित्रांनो की ज्या राणे परिवारातील नितेश राणे जे भाजपाचे प्रवक्तेच म्हणवले जातात, त्यांनी तर पोलिसांच्या कुटुंबियाप्रती केलेला हा अपशब्द हा तमाम महिलांना लागलेला आहे आणि त्यामुळे महिलांचा मानभंग तिथं झालेला आहे. त्यांनी हे सुद्धा म्हटलं की नितेश राणे काही हिरो नाहीत दिसायला, किंवा एखादा सिनेमा चालू नाही की तो सिनेमा आहे त्याच्यामध्ये अलग अलग हिरो आहेत, हिरोईन आहे, व्हिलन आहेत, एखादी स्टोरी आहे आणि त्यामुळे ती जर आपल्या पतीने कुठं कॅच केली असेल, फोटो काढला असेल तर तो आपल्या घरी दाखवता येईल, अशा पद्धतीचं काही नाही. आणि राणे, नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे हे रोज वाहिन्यांच्या प्रतिनिधी कसे बोलतात, त्यांना प्रश्न कोणते विचारले जातात, त्या प्रश्नाची उत्तरं किती ते ठोसपणे देतात की ज्यावेळेस त्यांच्या जिभेला हाडसुद्धा नसते, असं वाटते की त्यांच्या जिभेला हाड नाही काय. तर अशा परिस्थितीत हे बोलून आपलं व्यक्तिमत्व मोकळं होतात, पण त्याचे वाईट परिणाम, दुष्परिणाम हे माध्यमावर, समाज माध्यमावर जेव्हा घडतात तेव्हा निश्चितच राणे परिवारात या तिन्ही पिता पुत्रांना, बापां म्हणजे वडील आणि दोन मुलांना यांच्या जिभेला हाड नाही असं वाटते. तुम्ही तुमच्या विरुद्ध जो कोणी बोलत असेल त्यांच्यावर काय प्रहार करायचे करा, पण संरक्षणाय खलनिग्रहणाय यंत्रणा राबवणारी राज्याची गृहयंत्रणा आणि ज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, जे सध्या राज्यात भाजपाचे सर्वे सर्व समजल्या जातात आणि तुम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आहे, राज्यातील तमाम नागरिकांना माहीत आहे की तुम्ही त्यांच्या वळचणीला आहात. आणि कधी कधी आम्हाला सुद्धा असं वाटते की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी अर्थात देवेंद्र फडणवीसांनी एवढा अधिकार दिला आहे का राणेंना की ते अशा काही सभेमध्ये इतकी शिवराळ भाषा वापरतात, अरेरावीची भाषा वापरतात की जी भाषा त्यांच्याऐवजी दुसऱ्या कोणी जर वापरली असती तर त्यांच्यावर निश्चितच अनेक प्रकारचे गुन्हे दाखल झाले असते. परंतु सत्तारूढ पक्षामध्ये राहताना, सत्तारूढ पक्ष नेतृत्व करत असताना काहीही बोललं तरी पचते, ही जी समज झालेली आहे राणे परिवाराची, ही निश्चितच घातक आहे. मित्रांनो, पोलीस खात्यामध्ये बरीच माझ्या भावंडाची मुलं आहेत, माझी भाचे आहेत, काही नातलग आहेत, अगदी होमगार्डपासून तर ठाणेदारापर्यंत माझी नातलग मंडळी पोलीस खात्यामध्ये आहे. त्यामुळे आमच्या सुना मुली यांच्या ज्या संतप्त भावना काल ऐकायला मिळाल्या त्यावरून खरंच असं वाटते की राजकारण्यांनी बोलायची बिलकुल भिस्तच ठेवलेली नाही किंवा भीड मुलाजा त्यांचा राहिलेला नाही. आणि असं बेताल वक्तव्य करून ते कधी कधी कुणाचा किती नुकसान करून बसतात आणि या नुकसानातून ते स्वतःचंही किती नुकसान करून बसतात हेही त्यांना समजत नाही. अशा पद्धतीचे नुकसान राणे परिवारांनी वेळोवेळी केलेलं आहे. कारण त्यांच्या एवढं बेताल आणि असंबद्ध वक्तव्य क्वचितच राज्यातील कोणीतरी करते. कोणाला कोणती उपमा दिल्या जाईल, कोणाला काय म्हटल्या जाईल, म्हणजे शिव्यांची डिक्शनरी जे काही असेल त्यामधले सुद्धा बरेचसे शब्द संपतात आणि ते संपल्यानंतर काही नवीन शब्दाची निर्मिती या राणे परिवारांनी आता यामध्ये केलेली आहे. त्यामुळे असं सर्व होत असताना निश्चितच राज्यातील एक महत्त्वाचा घटक की जो तुमच्या सतत सेवेत आहे, अहोरात्र सेवेत आहे, मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे 5 महिन्यापासून गृह खातं अत्यंत संवेदनशील आहे. सुट्ट्या मिळत नाहीत, लग्न कार्य प्रसंगासाठी म्हणून कुठे जाता येत नाही, आईवडिलांच्या सुखादुखामध्ये सहभागी होता येत नाही, पगाराच्या बोंब आहे, वाढ केली ती पुन्हा रद्द केली, त्यावर सुद्धा अजून पाहिजे तो प्रमाण निर्णय लागला नाही आणि संघटनात्मकदृष्ट्या कुठं काही करता येत नाही. तर अशा परिस्थितीत पिचलेला हा नोकरशाहीतला एक घटक आणि याच्यावरही तोंडसुख घेण्याचं काम जर कोणी राजकारणी करत असेल तर त्याचा विचार सत्तेतल्या सरकारने केला पाहिजे, जेणेकरून त्यांची कुटुंब हे तुमच्या विरोधात जाणार नाहीत आणि त्यांना तुमची सेवा करताना तुम्ही आमचे रक्षक आहात, आमचे मायबाप आहात, सरकार आहात, असं ज्या कर्मचाऱ्यांना वाटलं पाहिजे तो आदरसुद्धा त्यांच्या मनातला आता अशा निमित्तानं कमी होत आहे. कारण राणे परिवारातील प्रत्येकाला पोलीस संरक्षण आहे, संरक्षणामध्ये ते बाहेर पडतात, मोठं संरक्षण या कुटुंबांना आहे आणि एवढं संरक्षण तुम्ही ज्या व्यक्तींचं घेता म्हणजे आपल्याकडच्या संरक्षण देणाऱ्या यंत्रणेची जर आपण अशी बेइज्जती जाहीर करत असू तर यामध्ये निश्चितच त्यांच्या मनात आपल्याबद्दल तीव्र घृणा निर्माण होईल आणि मग त्याच्यातून उद्या तुमचं काही उणं दुणं झालं तर तुम्ही राज्यातील गृहयंत्रणा, गृह विभाग, पोलीस विभाग यांच्यावर आरोप केल्याशिवाय राहणार नाहीत आणि आरोप करून तुम्ही मोकळे व्हाल. मंडळी, या निमित्तानं मला हेच सांगावं वाटते की पोलीस खात्यामध्ये अनेकांची नातवंड असतात, मुलं आहेत, भाची आहेत माझ्यासारखी.
त्यामुळे त्या पालकांनासुद्धा निश्चितच ते वाईट वाटलं, तो त्यांचाहीसुद्धा अवमान आहे. त्यामुळे याचे दुष्परिणाम आगामी काळामध्ये राणेंना जे काही व्हायचे ते होतील, पण भारतीय जनता पक्षालासुद्धा याचे परिणाम निश्चित भोगावे लागतील. कारण आम्हाला कधी कधी असं वाटतं की भारतीय जनता पक्षातील अमुक व्यक्ती चांगली आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असले पाहिजे. पण आपल्या ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, चहापेक्षा किटलीच जास्त गरम झाली आणि किटल्या जास्त गरम झाल्या तर त्याचे दुष्परिणाम निश्चितच त्या उमेदवाराला भोगावे लागतात. जेव्हा जेव्हा अशा किटल्या गरम झालेल्या ज्या ज्या भागामध्ये उमेदीचे उमेदवार थोड्या मताने जेव्हा पडतात, पराभूत होतात, त्याला कारणीभूत ह्या किटल्या असतात. किटल्या एखादं पद एखाद्या व्यक्तीकडे एखाद्या पक्षाचं असलं की त्या पदाच्या भरोशावर त्याची काय गरमी चालते, गुरमी चालते, त्याचा राहणमान, थाट, त्याच्या वाहनं, त्याची व्यवस्था, त्याचा बळेजाव, आणि हा बळेजाव, त्याचं वक्तव्य, त्याचं रहनसहन हे अनेकांना अनेकांना चांगल्या व्यक्तीला पुढे जाण्यापासून रोखल्या जाऊ शकते. त्यामुळे अशीच परिस्थिती आगामी काळामध्ये राज्यामध्ये होईल. माझ्या माहितीप्रमाणे राज्यातील तमाम पोलीस वर्ग आणि त्यांचे कुटुंबीय हे राणे परिवारातील अशा बेताल वक्तव्यामुळे निश्चितच ते ज्या पक्षाचं नेतृत्व करतात किंवा ज्या पक्षामध्ये ते आहेत त्या पक्षाच्या विरोधात गेल्याशिवाय राहणार नाही, असं सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळे वेळीच लगाम दिला पाहिजे, सांगितलं गेलं पाहिजे आणि आगामी काळात तरी सदरक्षणाय खलनिग्रहणाय करणाऱ्या या यंत्रणेवर कुठेही चुकूनही अपशब्द या राजकारणाच्या तोंडून निघणार नाही अशी मी अपेक्षा करतो. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.